मी प्राचार्य पनाळे विठ्ठल रघुनाथ शंकरराव पाटील महाविद्यालयामध्ये काम करत मा होतो माझ्या मिसेसला मनकेचा त्रास खूप होत होता सुरुवातीला आम्ही विलासराव देशमुख डॉक्टर विलासराव देशमुखना दाखवलं परंतु फारसा फरक पडला नाही म्हणून आम्ही या संभाजीनगर या ठिकाणी होमिओपॅथिकचे औषध घेतले व नंतर अनेक लोक म्हणत होते मनकेसे ऑपरेशन करू नका तरी पण काही लोकांनी सांगितले की तुम्ही जाऊन तर पहा म्हणून आम्ही हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये हातगावकर सरांकडे आलो सुरुवातीला त्यांनी एक इंजेक्शन दिलं इंजेक्शनचा खूप फरक पडला दुसऱ्यांदा आल्यानंतर चाला ते म्हणाले तुला सरळ चालायचं असेल तुझ्या विशेषला सरळ चालायचं असेल तर तुम्ही ऑपरेशनशिवाय पर्याय नाही तेव्हा ऑपरेशन झालेलं आहे ऑपरेशन सक्सेस आहे आता ते व्यवस्थित चालत आहे खूप मदत त्यांनी सरांनी केलेली आहे त्यांचे आम्ही आभार मानतो